नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी एक कप भगर आणि 2 मिरच्या यापासून मी एकदम चवदार, पचायला हलका आणि खायला पण एकदम छान असा लागणारा पदार्थ बनवणार आहे. इथं मी गॅसवर कढई ठेवली, गरम झाल्यावर याच्यामध्ये भगर भाजून घ्यायचे. तर भगरीचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे त्याला खमंग असं. आता बघू शकता एकदम छान असं रंग बदललेला आहे आणि भगर पण छान असं हलकं हलकं भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तोपर्यंत इकडे मी मिरच्या बारीक कट करून घेणार आहे आणि शेंगदाण्याचा कच्चा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे कच्चेच वाटून घेतलेत, थोडेसे मोठे मोठे. आता इथे मिरची बारीक कट करून घ्यायची. आता इथे मिरची कट करून झालेली आहे. मिरची जास्त तिखट असल्यामुळे मी एकच टाकलेली आहे. आता इथे शेंगदाण्याचं कूट एकदम मोठं मोठं आहे, तर या पदार्थासाठी एकदम छान चव लागते शेंगदाण्याच्या मोठ्या कुटामुळं. तर आता मी या प्लेटमध्ये वतून घेणार आहे भगर. एकदम थंड झाल्यावर ह्याला धुवून घ्यायचे. आता मी इथं वाटीत काढून घेणार आहे आणि धुवून घ्यायचे याला. तर बारीक बारीक खडे असण्याची शक्यता असते, त्यामुळं थोडंसं असं रेळून थोडं थोडं वरचं वरचं भगर काढून घ्यायचं आणि बुडात राहिलेलं भगर फेकून द्यायचे थोडंसं. तर अशा पद्धतीनं धुवून घ्यायचे. तर सर्व खडे बुडात राहतात, तर खडे दिसत नाही, तर पांढरे खडे असतात त्यामुळं. आता राहिलेलं भगर बुडातलं मी फेकून देणार आहे खड्यासोबत. आता हे वाटीत काढून घ्यायचे धुतलेलं भगर. आता इथे गॅसवर कढई ठेवली आहे गरम होण्यासाठी. एक चमचा तेल टाकायचे, तेलाच्या ऐवजी तूप टाकलं तरी चालते. आता हे तेलामध्ये मिरची टाकून घ्यायची. आवडत असेल तर जिरे पण टाकू शकता, कढीपत्ता खात असला उपास. मिरची तळून घ्यायची. मिरची छान तळल्यावर याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि नंतर भगर टाकायचे. तर मी तर सुरुवातीला एक वाटी पाणी टाकलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट ह्या पाण्यामध्येच टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचे आणि आता भगर टाकून घ्यायचे याच्यामध्ये.
आता मिक्स करून घ्यायचे आणि मध्यम गॅसवर छान असं सुटसुटीत शिजवून घ्यायचे. 5 मिनटं असंच ठेवलं होतं मी मध्यम गॅसवर, बघू शकता. तर एकदम असं सुटसुटीत झालेलं आहे. थोडासा पाण्याचा आणखी थोडा शितोडा देणार आहे. आणखीन 5 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. तर आता इथं भगर शिजलेलं आहे, बघू शकता. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि प्लेटमध्ये खाण्यासाठी घेणार आहे. तर दही किंवा ताकासोबत एकदम छान असं चवदार भगर लागते. तर तिखट असल्यामुळे दहीसोबत एकदम छान लागते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.